एक. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे नारळ, पुरणाची पोळी, वरणभात नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. दोन. होळीस अकरा प्रदक्षिणा माराव्यात, नंतर गोटा खोबरे नारळ व तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि कष्ट दूर होतात. तीन. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत, यामुळे त्रास निघून जातो. चार. गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून होळीत टाकावीत. पाच. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष आणि करणीदोष होत नाही. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने होळीच्या दिवशी आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. सहा. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत, यामुळे मनोकामना पूर्ण होते. सात. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र वाहावेत, यामुळे व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. आठ. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे, यानंतर शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरीबास पुरणपोळी खाऊ घालावी, घरी चौमुखी दिवा लावावा, सर्व देवाची पूजा करावी, यामुळे बाधा निवारण होते. नऊ. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास व दोष निघून जातो आणि सर्व अडलेली कामे होऊ लागतात. दहा. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व अग्निमुखी दिवा लावा, त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा. अकरा. दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. बारा. लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर प्रार्थना करावी व नंतर होळीचे दर्शन घ्यावे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला ही करावी आणि ते रोज रंगपंचमी पर्यंत करावी, लवकरच विवाहयोग येईल.
श्रोते हो, आता आपण बारा राशींनुसार होळीच्या दिवशी करायचे काही महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. एक. मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी एक नारळ आणून आपल्या घरातील मंदिरात स्थापित करावा. या नारळावर कुमकुम व तांदूळ अर्पण करून बताशा अर्पण करावा. पूजा करताना तुमच्या समस्या सांगा आणि नारळाला कळवा बांधा. होळीच्या वेळी रात्री हा नारळ आगीत टाकावा. दोन. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी गुलाबी रंगाचे कापड आणावे आणि त्यात अकरा सुपारी गुंडाळावे. या गुंडाळलेल्या कपड्यावर चंदन आणि अत्तर लावा आणि डोक्यावरून सात वेळा फिरवा. यानंतर होळीच्या दिवशी रात्री अग्नीत टाका. असे केल्याने रोजगाराशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी गणेशाची पूजा करावी. श्री गणेशाची पूजा करताना सत्तावीस माखण त्यांच्यासमोर ठेवाव्यात. यानंतर तुपाचा दिवा लावून रात्री चंद्रदेवाची पूजा करावी. मग तुमची इच्छा सांगताना उजव्या हाताने मखाना अग्नीत टाका. चार. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी गहू आणि तांदळाच्या पिठाचा चार तोंडी दिवा लावावा. त्यानंतर या दिव्यात तिळाचे तेल टाका, दिवा लावा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवा. होळीच्या दिवशी पूजेमध्ये सत्तावीस दाणे जवा घाला. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येईल. पाच. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी एक सुपारी आणावी. त्यात एक सुपारी तुपात बुडवलेल्या दोन लवंगा आणि बताशा ठेवावा. या सर्व गोष्टी आपल्या डोक्यावरून सात वेळा फिरवून त्या होळीच्या दिवशी अग्नीत टाका. असे केल्याने सर्व वाईट गोष्टी दूर होऊ लागतात. सहा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी अकरा लवंगा आणि अकरा हिरवा दुर्वा आणावा. त्यानंतर मुलांना हात लावून घरातील मंदिरात ठेवा. यानंतर रात्रीच्या वेळी होळीच्या दिवशी अग्नीत या सर्व वस्तू टाका. असे केल्याने मुलांवरील वाईट नजरेची सावली दूर होईल. सात. तूळ रास. होळीच्या दिवशी तूळ राशीच्या लोकांनी विशेष उपाय करावेत. या दिवशी पिंपळाच्या पानात जायफळ, थोडासा तांदूळ आणि साखरेची मिठाई ठेवा. त्यानंतर ज्याप्रमाणे वाईट नजर उतरवली जाते त्याप्रमाणे घरात सात वेळा फिरवा. यानंतर ते होळीच्या दिवशी अग्नीत टाकावे. त्यानंतर घरी आल्यानंतर घराच्या बाहेर मुख्य दरवाजावर ओम ची खूण करावी. यामुळे घरातील संकटे दूर होतात. आठ. वृश्चिक रास. या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी अख्खी सुपारी आणि पाच कमलगट्टे एका सुपारीवर तुपात बुडवून ठेवावीत. यानंतर सत्तावीस वेळा ओम हनुमते नमहाचा जप करा आणि या सर्व वस्तू अग्नीत टाका. हा उपाय केल्याने व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतात.
नऊ. धनु रास. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात समस्या येत असतील तर या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी हा खास उपाय अवश्य अवलंबावा. या दिवशी एक नारळ फोडून त्यात मुठभर सात प्रकारचे धान्य भरून घरातील मंदिरात ठेवावे. होळीच्या पूजेच्या वेळी या नारळाला कपाळाला स्पर्श करून अग्नीत टाका. दहा. मकर रास. होळीचा दिवस मकर राशीच्या लोकांसाठी खूप खास असतो. या लोकांनी अर्धा मुठ काळे तीळ पिंपळाच्या पानावर ठेवावे. त्यानंतर आपली इच्छा सांगितल्यानंतर पान घराच्या पश्चिम दिशेला ठेवावे. नंतर संध्याकाळी ते स्वतःवर शिंपडा आणि होळीच्या रात्री अग्नीमध्ये टाका. असे केल्याने डोळ्यातील दोषांपासून आराम मिळतो. अकरा. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी सुपारीची पाने आणावी. त्यात मुठभर हवन साहित्य ठेवा. मग मनातील इच्छा सांगून ती होळीच्या दिवशी अग्नीत टाकावी. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील वाद मिटतील. बारा. मीन रास. या राशीच्या लोकांनी सुपारी घ्यावी. त्यात मुठभर हवन साहित्य, एक गुठळी हळद, संपूर्ण सुपारी आणि कापूर घाला. होळी दहन करण्यापूर्वी होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला आणि नंतर ती अग्नीत घाला. शारीरिक त्रास दूर होतील. श्रोते हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये न विसरता सांगा आणि अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.